मित्रांनो, आपण रोज आकाशाकडे बघतो, पण कधी विचार केलाय का त्या आकाशाच्या पलीकडे काय आहे? ते फक्त तारे नाहीत, काही ग्रह आहेत जे सूर्याभोवती फिरतात. चला तर मग आज आपण करूया सौरमालेची अद्भुत सफर. आपल्या सूर्यमालेच्या मध्यभागी आहे सूर्य, एक प्रचंड गरम वायूचा गोळा. सूर्याच्या प्रकाशामुळं आणि ऊर्जेमुळं पृथ्वीवरती जीवन शक्य झालं आहे. सूर्याशिवाय सौर्यमाला म्हणजे हृदयाशिवाय आपलं शरीर. चला आता आपण भेटूया सूर्यमालेतील आठ अद्भुत ग्रहांना. नंबर एक, मर्क्युरी म्हणजेच बुध ग्रह. मर्क्युरी सूर्याजवळचा आणि आकाशगंगेतील सर्वात लहान ग्रह आहे. बुध ग्रहावरती दिवसा तापमान चारशे अंश सेल्सिअस आणि रात्री मायनस एकशे ऐंशी अंश सेल्सिअसपर्यंत थंड असते. नंबर दोन, व्हीनस शुक्र ग्रह. शुक्र हा पृथ्वीचा जुळा ग्रह आहे. शुक्र ग्रहावरील तापमान खूप घातक आहे. ढगांमुळे वातावरणातील उष्णता बाहेर जाऊ शकत नाही, म्हणून तो सौरमालेतील सर्वात उष्ण ग्रह म्हणून ओळखला जातो. नंबर तीन, पृथ्वी. हा आहे आपला निळा ग्रह पृथ्वी. इथं हवा आहे, पाणी आहे आणि जीवनही आहे. आपली पृथ्वी स्वतःभोवती फिरते, म्हणून इथं दिवस आणि रात्र होतात. नंबर चार, मार्स म्हणजेच मंगळ ग्रह. हा लाल मंगळ ग्रह वैज्ञानिकांना सर्वाधिक आकर्षक वाटणारा ग्रह आहे. मंगळ ग्रहावरती पाण्याचे काही ठसे सापडले आहेत, म्हणजेच इथे जीवनाची काही शक्यता असू शकते. नंबर पाच, ज्युपिटर म्हणजेच गुरुग्रह. गुरु हा आपल्या सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. गुरुग्रहावरील ग्रेट रेड स्पॉट म्हणजे गुरुग्रहावरील सुरू असलेलं एक शेकडो वर्षांपासूनचं वादळ. नंबर सहा, सॅटर्न म्हणजे शनिग्रह. शनिग्रह हा त्याच्या प्रसिद्ध रिंगसाठी ओळखला जातो. शनिग्रहाच्या रिंग्समध्ये बर्फाचे आणि खडकांचे असंख्य तुकडे आहेत. नंबर सात, युरेनस म्हणजेच अरुण ग्रह. युरेनस हा त्याच्या अक्षाभोवती अठ्ठ्याण्णव अंशाने झुकलेला आहे. युरेनस ग्रहाचा हिरवा व निळसर रंग हा त्याच्या वातावरणातील मिथेन वायूमुळे आहे. नंबर आठ, नेपच्यून म्हणजेच वरुण ग्रह. नेपच्यून हा आपल्या सूर्यमालेतील सर्वात दूरचा ग्रह आहे. नेपच्यून ग्रहावरती वाऱ्याचा वेग हा ताशी दोन हजार किलोमीटरपर्यंत पोहोचतो. हे आहेत आपल्या सौरमालेतील आठ ग्रह. प्रत्येक वेगळा आणि प्रत्येक खास आहे. मर्क्युरीपासून नेपच्यूनपर्यंत प्रत्येक ग्रहाची एक स्वतःची कथा आहे. असेच विश्वातील रहस्य जाणून घ्या cosmic marathi सोबत. सबस्क्राईब करा आणि चला आपला आकाशापलीकडचा प्रवास सुरू ठेवूया.